धुळे शहरातील दोन समाजात तेढ निर्माण करणारा आरोपी पुण्यात जेरबंद, आझादनगर पोलीस स्टेशनची कार्यवाही. धुळे इंस्टाग्राम आणि फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीस धुळे पोलिसांनी पुणे येथून जेरबंद केले आहे. आझादनगर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी ही कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने समाज माध्यमांवर आक्षेपार्ह आणि भडकाऊ पोस्ट केल्या होत्या, ज्यामुळे धुळे शहरात दोन समाजांमध्ये तणाव निर्माण झाला होता. या घटनेनंतर आझादनगर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि आरोपीचा शोध घेऊन त्याला पुणे येथून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीवर समाजात तेढ निर्माण करणे, शांतता भंग करणे आणि धार्मिक भावना भडकवणे यासारख्या गंभीर आरोपांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या आरोपीची चौकशी सुरू असून त्याला लवकरच न्यायालयात हजर करण्यात येईल. या घटनेने पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या गैरवापरावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करण्याचे आवाहन केले आहे. आझादनगर पोलिसांचे हे पाऊल समाजातील शांतता आणि सलोखा टिकवण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे मानले जात आहे.
नमस्कार, अ, मी आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक अ, धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळ चाळीस अब्लिक दोन हजार चोवीस. त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न दोन. अ, अशा प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I Pawar Saheb, A P I Thakur साहेब, तसेच इथली डी बी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता अ, लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून अ, ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. अ, तर याच्यामध्ये अ, पोलीस विभागाकडून आपल्याला अ, सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा अ, वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आप- तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे, या दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही अं, याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण अ, तयार होईल अशा पद्धतीने अ, कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची अ, भडकू शकते आणि अ, सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही आम्ही असे आवाहन करतो की अ, सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.